Shabd Man Ani Prem, okay, live in relationship love story, Shubh Kriya. Okay, so part आहे 317. Part 316 मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया चहा घ्यायला सकाळी हॉलमध्ये जाते आणि आपल्या मम्माला सांगते की उद्या जाणार आहे मी परत, कारण ऑफिसचं खूप काम बाकी आहे. तर यावर क्रियाचे पप्पा सांगतात की त्यांनी एका मुलाकडून काम पूर्ण केलं आहे. सो त्यावर क्रिया खूप रिॲक्ट होते आणि तसंच डोर बंद करून रूममध्ये रडत बसते. लाईक खूप मोठं भांडण होतं क्रिया आणि तिच्या पॅरेंट्समध्ये. आणि शुभचा मेसेज येऊन असतो आणि फोन हॉलमध्ये टेबलवर ठेवून असतो. सो आता पुढे बघू. Then असं सकाळचे 10 वाजतात आणि मग क्रियाचे पप्पा ऑफिसला जायला रेडी होऊन हॉलमध्ये येतात आणि क्रियाची मम्मा त्यांना नाश्ता देऊन पंखुडीला पण हाक मारतात आणि क्रियाच्या रूममध्ये बघतात तर डोर बंद दिसतो. तर तसंच घाबरून जातात आणि लगेच जाऊन डोर नॉक करत क्रियाला हाक मारतात. तर त्यांचं बोलणं असं असतं लाईक क्रिया स्वतःला त्रास तर नसेल ना करून घेत त्या टाईपमध्ये. तर क्रिया आवाज ऐकून डोरवर येऊन जस्ट डोर बंद ठेवूनच बोलते की मी ठीक आहे आणि मला एकटं सोड आणि मी असं काहीही करत नाहीये, प्लीज मला एकटं सोड. तर क्रियाची मम्मा बोलतात की फक्त डोर ओपन कर बाळा, असं नको करू प्लीज. बापरे. तर क्रिया हे 2-3 वेळेस ऐकून झाल्यानंतर डोर ओपन करते आणि तसंच जाऊन बाल्कनीत बसते आणि क्रियाची मम्मा बोलायला समजावायला जातात, पण क्रिया हात पुढे करत सांगते की प्लीज लिव्ह मी अलोन. तर ते असंच ठीक आहे बोलून डोअर पूर्ण ओपन करून हॉलमध्ये जाऊन बसतात. तर क्रियाचे पप्पा विचारतात की काय बोलत आहे ती, तर त्या सांगतात की एकटं सोड बोलत आहे, बसली आहे बाल्कनीत रडत. तर त्यांचं बोलणं सुरू होतं शुभवरून की तोच हे सर्व बोलायला वागायला शिकवत असेल, बाकी क्रिया असं कधी काही नाही करू शकत, आपण काय ओळखत नाही का आपल्या मुलीला, खूप अति होत चाललंय सर्व आणि तो बोलायच्या पण लायकीचा नाहीये. मीन्स हे सगळं शुभला बोललं जात आहे. बापरे. तर क्रियाची मम्मा बोलतात की सोडा त्या मुलाचं, ती परत ऐकली तर परत येऊन त्याची बाजू घेऊन बोलायला लागेल आणि मला हे भांडणं बस झालं आता, नको आहे पुन्हा वादविवाद, प्लीज तुम्ही पण त्या तुमच्या फ्रेंडच्या मुलाबद्दल क्रिया पुढे नका बोलत जाऊ काहीच, आणि जे काही लग्नाचा विषय आहे ते बघू नंतर, सध्या तरी नका काढू हा विषय. तर क्रियाचे पप्पा बोलतात की अगं असंच पुढे करून करून आज 2 वर्ष होऊन गेली आहेत आणि तू काय पुन्हा थांबायचं बोलत आहे, 26 इयर्सची आहे ती आता, लहान आहे का? सर्व रिलेटिव्ह बघत आहेस ना कसं काय काय विचारत असतात, पुन्हा किती दिवस हिला असंच पाठीशी घालायचं आहे आपण. माय गॉड, किती डेंजर सिच्युएशन आहे. तर क्रियाची मम्मा बोलतात की मग काय आता घरच्याच मुलीला असं रडत बघायचं का, त्रासात बघायचं का, काय बोलताय तुम्ही हे सर्व, हे बघा मला माझ्या मुलींसमोर दुसरं काहीही नको आहे, हे का नाही करताय तुम्हाला, असं बोलून क्रियाची मम्मा रडायला लागतात. तर ते शांत करत असतात, डोक्यावर हात फिरवत बोलतात की शांत हो तू, असं रडू नको आणि ठीक आहे नाही बोलत आहे मी काही, पण तू सुद्धा यावर विचार कर, मला पण असं बघता येत नाही माझ्याच मुलींना, पण ती अशी जिद्द घेऊन बसली आहे की ज्याचं माझ्याकडे काही सोल्युशनच नाही आहे.
तर क्रियाच्या मम्मा बोलतात की तुम्ही तुमच्या त्या फ्रेंडच्या मुलाचं काही बोलू नका आता तिच्या पुढे, प्लीज एवढं तरी करा. हो का? तर ते ठीक आहे बोलतात. Then पंखुडी येते आणि बसते नाश्ता करायला. तर तसंच विचारते की काय झालं, तुम्ही दोघे असं टेस्ट काय दिसत आहे आणि दीने केला का नाश्ता? तर क्रियाची मम्मा सांगतात की क्रियासोबत आर्ग्यू झाली ते मागच्या टॉपिकवरून, तर ती रडत बसते बाल्कनीत. आम्हाला एकटं सोड बोललीस, सो तू जाऊन बघ, तुझं ऐकत असेल तर घेऊन ये तिला. तर पंखुडी लगेच उठून जाते आणि बघते आधी तर क्रिया असते रडत बाल्कनीत बसून. तर पंखुडी बोलते, दी काय झालं, तू का रडत आहे? थांब दी प्लीज शांत हो, तू असं रडू नको ग. तर पंखुडी डोक्यावरून हात फिरवत जवळ घेत असते क्रियाला. बापरे, सिस्टर्स लव, एक छोटी तरी बहीण असायलाच पाहिजे. तर क्रिया तसंच हग करून रडायला लागते. तर पंखुडी तसंच शांत करत असताना पंखुडीच्या पण डोळ्यात पाणी येतं क्रियाला एवढं रडताना बघून. तर काही वेळाने क्रिया शांत होते आणि मग पंखुडी बोलते की दी चल नाश्ता करू आपण, असं रडून तब्येत खराब करू नको ग तू. तर क्रिया बोलते की मला नाही काही नको आहे आणि तू प्लीज तू कर तुझा नाश्ता. तर पंखुडी खूप समजवत असते पण क्रिया शेवटी नाही ते नाहीच बोलून तिथेच बसून असते. आणि मग पंखुडी येते हॉलमध्ये आणि सांगते की ती नाही येत आहे आणि खूप हर्ट झाली आहे कधी, खूप रडली आहे तुम्हाला हग करून, इमोशनली हार्ट ब्रोकन. इकडे Shubh आपला फोन बघून पुन्हा मेसेज करतो की अगं कुठे बिझी आहेस तू, काल एवढं समजवलं मी तरी आज शेवटी तू तेच केली ना, तुला तर बेटा नंतरच बघतो आता. And message sent. तर मेसेज येताच फोन व्हायब्रेट होतो. तर पंखुडी बघते आणि क्रियाचा फोन बघताच पटकन घेऊन घेते आणि बघते तर शुभचा मेसेज. तसंच नोटिफिकेशन मधून क्लिअर करते आणि बोलते की रिविकाचा मेसेज आहे, थांब काही महत्वाचं असेल दिला देऊन येते तिचा फोन. तर क्रियाच्या मम्मा पप्पा ऑलरेडी टेन्शनमध्ये असतात, तर यावर कोणीही काही बोलत नाही. आणि तसंच पंखुडी जाते रूममध्ये आणि सांगते की फोन देत क्रियाला की अगं दी बघ जेजूचे 2 मेसेज आले आणि तू फोन तिथे असं टेबलवर कसं काय ठेवून आली होती? हा ना. तर क्रिया फोन घेऊन मेसेज बघत बोलते की मी नव्हता ठेवला तिकडे फोन, पप्पा घेऊन गेले आणि त्यांनीच ठेवला, मी नंतर डोअर बंद केला, सो मला काही नाही माहिती. तर पंखुडी बोलते की ठीक आहे तू बोल जीजूला, मी हॉलमध्ये बसते. तर क्रिया तसाच मेसेज बघते आणि रिप्लाय करते की मी नंतर बोलते Shubh, खूप भांडण झालंय माझं घरी, सो मी सध्या बोलायच्या मनस्थितीत नाहीये, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. तर Shubh मेसेज बघताच रिप्लाय करते की ठीक आहे, पण तू कोणाला काही बोलू नको आणि एकदम शांत राहा, लाईक कसलाही काहीही विचार करू नको, ओके बेबी. तर क्रिया बोलते की ऑलरेडी झालाय सर्व बोलून ऐकून, सो आता काही नाही राहिलं बोलायचं, आता फक्त शांत राहायचं आणि बघायचं आहे पुढे काय होईल ते.
Then Shubh बोलतो की बरं ठीक आहे, पण तू शांत राहा आणि काही विचार न करता शांतच बस, ओके? तर क्रिया ओके बोलून तसंच शांतच बसलेली असते आणि मग Shubh पण विचार करत बसतो, थोडा टेन्शनमध्ये येतो. आणि पंखुडी पण आपल्या पॅरेंट्सला बोलत असते की दी खूप जास्त इमोशनल आहे म्हणून तिला इतका त्रास होतो आणि मम्मा हे असं इमोशनल पेन खूप हानिकारक असतो, सो होईल तेवढा शांतपणे समजावून सांगून बोलत जर दिला तर ते ठीक आहे बोलून शांतच असतात. आणि मग क्रियाची पप्पा चालले जातात ऑफिसला आणि क्रियाची मम्मा सर्व आवरून घेतात आणि पंखुडी आपला नाश्ता करत असते हॉलमध्ये. आता काय करतील क्रियाची मम्मा अँड क्रिया पण काय करेल, बापरे. <laughs> क्रिया तसंच बसलेली असते बाल्कनीत आणि फोन ठेवून असते बाजूला. तर काही वेळाने क्रियाची मम्मा जातात रूममध्ये आणि क्रियाला जवळ घ्यायचा प्रयत्न करतात, पण क्रिया नाही जात आणि परत रडायला लागते. आणि असं रडताना बघून क्रियाच्या मम्माच्या पण डोळ्यात पाणी येतं, तर त्यात असं जबरदस्ती जवळ घेतातच क्रियाला आणि मग समजावत असतात की शांत हो बाळा, असं रडू नको तू, मी बोलते त्या मुलाशी, दे लाव फोन त्याला, काय बोलायचं आहे नेमकं ऐकून घेते मी तुझ्यासाठी, कर त्याला कॉल. तर क्रिया हळूहळू थोडी रडायची शांत होते आणि तसंच बोलते की नको बोलू, असू दे, तुमचा स्टेटस खूप मोठा आहे आणि त्याचा लहान आहे, सो नको बोलू कोणी त्याला. बापरे, क्रियाची मम्मा फायनली रेडी तरी झाल्या ॲटलिस्ट बोलायला. तर क्रियाची मम्मा लगेच बोललो की कोण बोलले तुला असं? तर क्रिया सांगते की मला माहिती आहे सगळं आणि तुम्ही त्याला नेहमी पैशावरून ऐकवत असता की तुझ्याकडे काय आहे आणि तू पैशासाठी आहेस तिच्यासोबत, तू फक्त प्रॉपर्टी बघून प्रेम करण्याचं नाटक करत आहेस, फसवत आहेस, एक्सेट्रा एक्सेट्रा, असं सगळं बोलले तुम्ही त्याला, मग तू काय बोलणार आहेस त्याच्याशी? तर क्रियाचे मम्मा बोलतात की नाही बाळा, ते आम्ही फक्त तुला सोडून द्यायला हवं म्हणून बोलत होतो, बाकी आमच्या मनात असं काही नाही आहे आणि तुला हे वेगळं सांगायची गरज नाही आहे, कारण तुला प्रत्येक व्यक्तीला आपण समान ट्रीट करतो हे माहिती आहे तुला. तर क्रिया बोलते का मम्मा, का केलं तुम्ही असं, काय गरज होती, काय अशी वेळ आली की खरी आणि चांगली साईड लपवून फेक वाईट साईड दाखवावी लागली? त्याच्या बोलण्यावरून तरी समजायला हवं होतं ना ग तुम्हाला की तो असं पैशासाठी काही नाही करत आहे, मग तरी का असं बोलले त्याला? तो मला नेहमी हे ऐकवत असताना खूप इमोशनल होतो. अगं मम्मा तुला माहिती आहे, स्वतःच्या पॅरेंट्सकडून सुद्धा पैसे घेत नाही आणि जे अर्न करतो, जेवढा करतो तेवढ्याच पैशावर सगळं मॅनेज करतो, पण कधी फालतू मुलांसारखे कुठले शोक नाही त्याला आणि कधीच वाईट गोष्ट करून नाही येतो. आणि त्याच्यासाठी सर्वात जास्त इम्पॉर्टंट म्हणजे त्याचा स्वाभिमान आहे. खरंय. बापरे, आता क्रियाची मम्मा काय बोलते, like next part is coming soon guys, finally पण येईल लवकरच next part, don't worry. So part 318 मध्ये बघणार आहे आपण यावर क्रियाची मम्मा काय बोलतात आणि कसं रिॲक्ट करतात आणि क्रिया परत काही बोलणार का Shubh, आणि या कन्व्हर्सेशनचा एंड कुठे होईल, लाईक चांगला होईल की वाईट, आणि स्टोरीमध्ये नवीन अनपेक्षित असा ट्विस्ट येणार आहे, सो तेही बघू. रायटर आणि एडिटर Shubh वासेकर. हो. <laughs>